निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
गणपती वर्गणी गोळा करण्यावरून कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न. गणपतीची वर्गणी गोळा करीत असताना आमच्या भागात वर्गणी गोळा करायची नाही या कारणावरून टोळक्याने रिक्षा चालकावर कोयत्याने वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत फिर्यादी रिक्षा चालक महेश गुणेवाड हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या फिर्यादीवरून चिखली पोलिसांनी प्रज्वल रोकडे, मानव रोकडे, ओम नरवडे, यश नरवडे यांच्यासह त्यांच्या 3 ते 4 साथीदारांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार चिखलीमधील रोकडे वस्तीत बुधवारी रात्री 7:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे साथीदारांसह गणपतीची वर्गणी मागत रोकडे वस्तीत गेले होते. त्यावेळी टोळक्याने हातात कोयते, काठ्या, हॉकी स्टिक, लोखंडी रॉड घेऊन फिर्यादी व साथीदारांजवळ आले. त्यावेळी तेथील दुकानदारांनी दुकाने बंद केली. फिर्यादी हे सोन्या तापकीर याची रिक्षा चालवत होते. त्याचा राग मनात धरून गणपतीची वर्गणी आरोपीच्या एरियामध्ये गोळा करण्याच्या कारणावरून ओम नरवडे याने लोखंडी रॉड फिर्यादीच्या डोक्यात मारला. प्रज्वल रोकडे यांनी हॉकी स्टिकने हातापायावर मारहाण केली. यश नरवडे याने हातामधील काठीने तसेच इतर तिघांनी काठीने मारहाण केली. मानव रोकडे याने त्यांच्याकडील कोयता फिर्यादीच्या डोक्यात मारला, तो त्यांनी अडविल्याने त्यांच्या हाताला गंभीर जखम झाली. त्यांच्या पॅन्टच्या खिशात गणपती वर्गणीचे 13,000 रुपये व स्वतःचे 4,000 रुपये असे 17,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक खारगे तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.